तर ही आर्मीवाल्यांकडे यासाठी दिली जाते की ते आपलं देशाचं संरक्षण करत असतात. देशाचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला आर्मी असते आणि समाजाचं संरक्षण करण्यासाठी पोलीस असतोय. पोलीस हा शत्रू आहे का मित्र आहे? बरोबर. घरी भांडणं झाल्यानंतर आपण काय करतो? 112ला कॉल करतो, करतो ना? हा, 112ला कॉल करून मग आपण आपले घरातले काय अडचण असेल ते सांगतो की साहेब, पप्पा दारू पिलेत, त्यांनी मम्मीला मारलं, सांगतो ना, बरोबर? तेव्हा पोलीस काय करतात? काय करतात? काहीच करत नाही, बरोबर ना? हाकलून देतात, नाही ना? हा, तर पोलीस तिथं आल्यानंतर वडिलांना समजून सांगतात की अरे बाबा, दारू पिऊ नको, नको त्रास देऊ, बरोबर का नाही? त्यावेळेस 112 नंबरचा वापर होतो, होतो ना? हा. घरामध्ये आपण मोबाईल कोण कोण खेळतं? सगळे जेवढं मोबाईल वापरत असेल त्यांनी सगळ्यांनी वर हात करा. हा हा, बरोबर आहे. <laughs> हे बघा, आपण मोबाईल वापरतो, बरोबर? मोबाईलला अनेक ॲप डाउनलोड करत बसतो, बरोबर? तर हे तुम्ही जे ॲप डाउनलोड करतात ना, त्याच्यामध्ये न कळत न कळत सायबर फ्रॉड होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं विनाकारण कोणतेही ॲप डाउनलोड करायचे नाही. त्याने काय होतंय, आपण ते डाउनलोड करतो, त्याची एखादी लिंक असते, ती लिंक ती आपोआप त्या सायबर चोरट्यांपर्यंत पोहोचते आणि आपला डाटा त्यांच्यापर्यंत जातो. त्यांच्यापर्यंत गेल्यानंतर जे आपल्या आईवडिलांनी कष्ट करून पैसे जमा केलेले असतात ते पैसे ते काढून घेतात, बरोबर? याच्या पुढं मोबाईलमध्ये जास्त लक्ष न घालता, फालतू ॲप डाउनलोड न करता, जेवढं कामापुरतं आहे तेवढंच वापरायचं. समजलं? की आपल्या एका चुकीमुळं आपल्या आईवडिलांना त्रास व्हायला नकोय, बरोबर ना? ते मोलमजुरी करतात, कष्ट करतात, बरोबर ना? आता ही जी पिस्टल आहे ही 1898 मध्ये जॉर्ज लुगर नावाच्या माणसाने बनवलेली आहे. कोण? जॉर्ज लुगर, 1898 मध्ये. ते ऑस्ट्रेलियन होते, पण त्यांना जर्मनीच्या आर्मीमध्ये त्यांचं काम चालू होतं. त्याच्यामध्ये अनेक त्यांनी पिस्टलचे शोध लावले आणि ते जर्मन आर्मीमध्ये सुरुवातीला वापरले.
आता या पिस्टलचा अनेक याच्यामध्ये फायदा होत असतो. आता हे पोलिसांना याच्यासाठी दिलं जातं की आपल्या समाजामध्ये तुमचं रक्षण करण्यासाठी दिले जाते. आणि तुम्ही म्हणत असाल, अनेक जणांच्या मनात प्रश्न पण असतील, आमच्या अमुक अमुक काकाकड पिस्टल आहे, बरोबर ना? बरोबर का नाही? हां, तर ते पिस्टल त्यांना ते लायसन दिलं जातं त्यांना की त्यांच्या जीवाला धोका असतो. धोका असल्यामुळं त्यांना ते स्वतः.